आपण पाहत आहात RK NEWS, बातमी तुमची, आवाज आमचा. डॉक्टर जे जे मगदूम फार्मसी कॉलेजचे माझी वसुंधरा अभियान श्रमसंस्कार शिबिर संपन्न. राष्ट्रीय सेवा योजनेच्या विविध उपक्रमाद्वारे महाविद्यालयीन तरुण पिढीमध्ये समाजसेवेची भावना निर्माण करणे, तसेच आपण ज्या समाजात राहतो त्या समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो हा ध्यास निर्माण करणे हेच सेवा योजनेच्या माध्यमातून आपण शिकतो, असे प्रतिपादन डॉक्टर जय मगदूम डॉक्टर जे जे मगदूम फार्मसी कॉलेज ऑफ जयसिंगपूर चे प्राचार्य शीतल कुमार एस पाटील यांनी राष्ट्रीय सेवा योजनेच्या उद्घाटन प्रसंगी केले. डॉक्टर जे जे मगदूम ट्रस्टचे डॉक्टर जे जे मगदूम फार्मसी कॉलेज जयसिंगपूर व उदगाव ग्रामपंचायत उदगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने उदगाव, तालुका शिरोळ या ठिकाणी माझी वसुंधरा अभियान हे सात दिवसीय निवासी विशेष श्रमसंस्कार शिबिर संपन्न झाले. या शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून श्री अनिल उर्फ सावकर मदनाईक, तसेच सरपंच श्री मेघराज वरेकर, उपसरपंच श्री अरुण कोळी, माजी उपसरपंच सौरभ पाटील, ग्रामविकास अधिकारी अनिल बिडगीर, इतर ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. या शिबिरात डॉक्टर जे जे मगदूम फार्मसी कॉलेजच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या एकूण पन्नास विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या शिबिरामध्ये राष्ट्रीय सेवा योजनेचे दत्तक घेतलेल्या उदगाव गावामध्ये जलसंवर्धन योजना, मोफत आरोग्य तपासणी शिबिर, वृक्षारोपण, स्वच्छता मोहीम, पथनाट्य, सार्वजनिक स्थळाचे सुशोभीकरण, महिला आरोग्य व व्यवस्थापन तसेच प्रबोधनात्मक जनजागृती असे विविध उपक्रम राबवले. तसेच नागरिकांचे प्रबोधन करण्यासाठी लोककल्याणकारी राज्य घडवूया, विकसनशील भारत, स्त्री आरोग्य, शेतकरी आणि पर्यावरण, योगातून आरोग्याकडे व काहीपण भारी देवा अशा विविध विषयावर मान्यवरांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. गावामध्ये राबवलेल्या जलसंवर्धन योजनेसाठी श्री आदित्य जाधव यांचे सहकार्य लाभले. तसेच गावामधील सार्वजनिक ठिकाणी मंदिराची स्वच्छता राष्ट्रीय सेवा योजनेमार्फत करण्यात आली. गावामध्ये राबवलेल्या मोफत आरोग्य व डोळे तपासणी शिबिराच्या जवळपास तीनशेपेक्षा जास्त नागरिकांनी लाभ घेतला. या शिबिराअंतर्गत जवळपास साठ झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. तसेच शिबिरामध्ये मोहन कवठेकर, अर्चना कवठेकर यांनी योगाचे महत्त्व आणि योगावर प्रात्यक्षिके दिले. हे शिबिर उत्स्फूर्तरित्या पार पाडण्यासाठी डॉक्टर जे जे मगदूम ट्रस्टचे chairman Vijayraj Magdum, vice chairperson at doctor advocate Sonali Magdum यांनी शुभेच्छा दिल्या. तसेच अशा समाज कल्याणाच्या विविध उपक्रमांना डॉक्टर जे जे मगदूम ट्रस्ट नेहमीच पाठबळ व सहकार्य पुरवत राहील अशी ग्वाही दिली. तसेच शिबिरात डॉक्टर जे जे मगदूम होमिओपॅथी कॉलेज, श्री ब्रह्मनाथ पुरातन दिगंबर जैन मंदिर ट्रस्टचे सर्व पदाधिकारी, मुख्याध्यापक श्री सूरज परीट, उदगाव ग्रामपंचायत उदगाव व सर्व सदस्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. हे शिबिर यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी प्राचार्य डॉक्टर शीतल कुमार एस पाटील यांचे मार्गदर्शन लाभले. या शिबिराचे नियोजन राष्ट्रीय सेवा योजना अधिकारी प्राध्यापक प्रणील तोरसकर, प्राध्यापक साधना पुजारी, विद्यार्थी प्रतिनिधी कुमार प्रतीक कुन्नोरे, कुमार यश पाटील, कुमार यश पाटील व राष्ट्रीय सेवा योजना संयोजन समिती यांनी केले.